म्हशीचं लोणं घेऊन आलाय म्हणजे कसला विचार केला नाही, दोन्ही हाताने फिरून पाठीत घातलाय. मायचन सोयरे हो, कोण्याच महाराजाचं कधीच ऐकून हो बघ. काय झाले तुम्हाला सांगतो. आमच्या गावात सप्त चालू आहे. त्या सप्त्यामध्ये काल एक महाराज आला होता. महाराज म्हणलाय, आजकालचे जवान पोरं बापासोबत कधीच बसनात उठनात म्हणला. अरे बापासोबत बसत जा, उठत जा, त्याच्यासोबत जेवण करत जा, तेवढंच बापाला समाधान वाटते आणि आपलं कुटुंब मजबूत होते म्हणून. मला एक खरंच वाटलंय त्या महाराजाचं कीर्तन ऐकून घरला गेला, घरी गेला तर खमंग अशी वांग्याची भाजी केली होती. त्याचा वास पुऱ्या घरानं आला होता. त्या वासानंच माझ्या तोंडाला पाणी आलंय. माईपाशी गेलो आणि बाबा बाजूला जेवाय बसलो होतं. बाबाच्याच बाजूला पालकड मांडी घालून मी जेवाय बसलो आणि माईला म्हणलो, माय मला अशी पटकन भाजी वाढ म्हणून. सूर्य माय भाजी वाढलं की ते वांग्याची पीस घेतलो, तोंडात टाकलो. तोंडात टाकलं कीच माझ्या डोळ्यात पाणी आलं. मायला म्हणलो, माय वांग्याची भाजी थोडी तिखटच झाली काय म्हणलं. सूर्य बाप उठला की ताडकन बाहेर निघून गेला. माझ्या मनाला वाटलंय उगच बसलो काय की माईच बाप ताटवून उठून बाहेर निघून गेलाय. सूर्य होत माझे डोळे माईच्या पदरानं पुसू लागतो. तेवढ्यात बाप म्हशीचं लोणं घेऊन आलाय. म्हणजे कसला विचार केला नाही, दोन्ही हाताने फिरून पाठीत घातलाय. मला म्हणला, भोसडीच्या तोटा खातानी नको चुना कमी लावत जा म्हणला. भाजी नुसती सपक झाली तुला तिखट लागाली काय म्हणला. दोन्ही हाताने फिरू फिरू मारला शरीर. पुढच्या वर्षी जास्त पैसे गेले आणि गेले त्याच महाराजाला आलतो आणि माझी हवा दाखवतो त्या महाराजाला.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
मारा आणि चांगलीच मारा, आमचं नाव बदनाम करा. बरोबर आहे कैलासराव. कैलास ते माईच्यान ते म्हशीचं लोळणं जाऊन टाक.